नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील तलाठ्यांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता तलाठ्यांना आता आठवड्यातील 4 दिवस कार्यालयात थांबणे बंधनकारक आहे असा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एक महत्त्वाची ही जाहिरात आहे. तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये तलाठ्यांना आठवड्यातील आता 4 दिवस कार्यालयात थांबणे बंधनकारक आहे. तर काय आहे सविस्तर अशी माहिती संपूर्ण हे पाहूया. तर यामध्ये मित्रांनो, ग्रामीण भागातील महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि गतिमान करण्यासाठी राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तसेच यापुढे राज्यातील सर्व तलाठ्यांना आठवड्यातील 4 दिवस कार्यालयात आणि 1 दिवस मंडल अधिकारी यांच्या कार्यालयात उपस्थित राहून काम करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये सर्व तलाठ्यांना आठवड्यातील 4 दिवस कार्यालयात आणि 1 दिवस मंडल अधिकारी यांच्या कार्यालयात उपस्थित राहून काम करणे बंधनकारक केलेले आहे. तसेच या निर्णयामुळे ग्रामपातळीवरील नागरिकांची कामे जलद गतीने पूर्ण होतील, तसेच शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवता येतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. तसेच अनेक तलाठी रोज कार्यालयात उपस्थित राहत नाही. तसेच उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्या व्यस्ततेमुळे तलाठी यांच्यावर प्रभावीपणे पर्यवेक्षण करणे शक्य होत नव्हते. पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध असूनही समन्वयाअभावी यामुळे दैनंदिन कामकाज परिणामकारक होत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच महसूल विभागाचे सचिव ज्ञानदेव सूळ यांनी हा निर्णय जारी केलेला आहे. तसेच हा शासन निर्णय लागू झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत सर्व जिल्हाधिकारी मंडल कार्यालयाच्या कामकाजाचा आढावा घेतील आणि लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार उपस्थितीचे दिवस वाढवण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे राज्यातील जे काही तलाठी आहेत त्या तलाठ्यांना आता आठवड्यातील 4 दिवस कार्यालयात थांबणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे जे काही ग्राम पातळीवरील नागरिकांची जी काही कामे आहेत ते गतीनं पूर्ण होतील, तसेच शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याही प्रभावीपणे राबवता येतील असा विश्वास आहे. तर मित्रांनो, तलाठ्यांविषयी एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.